दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळालीतील सिव्हिल परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. गेल्या वर्षी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डने स्वच्छ भारत अभियानात प्रथम क्रमांक मिळवला, परंतु सध्याची स्थिती बघता नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण दिसून येत आहे.
गेल्या वर्षी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डला स्वच्छता भारत अभियान अंतर्गत प्रथम क्रमांक मिळाला होता. मात्र सध्याची स्थिती पाहता देवळालीतील सिव्हिल परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले. देवळालीतील आठही वॉर्डांमध्ये कचऱ्याचे ढीग गोळा झाल्याने नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण दिसून येत आहे.
मागील 2022 रोजी या देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डला महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते प्रथम पारितोषिक स्वच्छता या संदर्भामध्ये मिळालेला होता. परंतु त्या कर्मचाऱ्यांनी किंवा त्या कॅन्टोन्मेंटच्या अधिकाऱ्यांनी जणू काही फक्त आर्मीच्याच काही एरियामध्ये फोटो प्रदर्शित केले आणि सिव्हिल एरियामधली जे आर्मी सोडून आहे त्याची खऱ्या अर्थाने दुरवस्था तुम्ही जर बघितली तर देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डला प्रथम पारितोषिक कसं मिळालं याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मी वार्ड क्रमांक 1चा नागरिक या नात्याने सातत्याने कॉन्ट्रॅक्ट बेसचे कर्मचारी असतील, सरकारी कर्मचारी असतील यांच्या संपर्कात राहून वारंवार त्यांना विनंती केलेली आहे की आपण या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवा. या ठिकाणी रेहमान नगर वार्ड क्रमांक 1 याच्या लगत एक 13,000 स्क्वेअर फीटाची पडीत कॅन्टोन्मेंटची जागा आहे, ती गार्डनसाठी या ठिकाणी राखीव आहे. मागे रेहमान नगरचे जे बिल्डर आहेत त्यांनी डेव्हलपिंगसाठी हे गार्डन घेतलेलं होतं, परंतु बऱ्याच वर्ष झाले त्याची डेव्हलपिंगही नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे. 6-6 फुटाच्या भिंती त्यांनी बांधलेल्या आहेत, त्यामुळे मध्ये कोणी कचरा टाकतं याकडे कोणाचंही लक्ष नाही आहे आणि संपूर्णपणे घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. डासाची उत्पत्ती झालेली आहे, जेणेकरून डेंग्यूचं या ठिकाणी महाराष्ट्रभर प्रसार होत आहे. तर कुठल्याही प्रकारचं ते भिंती मोठ्या असल्या कारणाने मध्ये कोणाचंही लक्ष जात नाही. परंतु मी तिथला स्थानिक रहिवासी असल्या कारणाने मी वारंवार कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की या ठिकाणी आपण स्वच्छता मोहीम राबवावी, परंतु प्रत्येक वेळेस मला त्यांचा नकार येतो आणि टाळाटाळ केली जाते, कुठल्याही प्रकारचं बहाणं केलं जातं. मी गेल्या 4 दिवसापासून कर्मचाऱ्यांना सांगतो आहे की या ठिकाणी घास आलेला आहे तो काढा, परंतु ते बोलले की आमचं मशीन खराब झालेलं आहे, आम्ही ती मशीन तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ शकत नाही. आज त्यांनी 2 कर्मचारी पाठवले, थोडंसं सामान या ठिकाणी त्यांनी कचरा गोळा केला, परंतु तो उचलण्यासाठी कुठल्याही प्रकारचं त्यांनी प्रावधान केलेलं नाही आहे.
मी या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डला नम्रपणे विनंती करतो आहे की जर आणि आपण मी कॅन्टोन्मेंटला आणखीन एक विनंती करेल की आपण रेहमाननगरच्या त्या माळ्यालासुद्धा एक विनंती करावी की हे जो आलेला त्यांच्या इथला जो कचरा आहे, जो सगळं काटेरी झाडं आहेत ते त्यांनी ट्रिमिंग करावं, कटिंग करावं, जेणेकरून सुशोभीकरण राहील. आणि मी कॅन्टोन्मेंटला पुन्हा एकदा विनंती करतो की जर आपण स्वच्छता मोहीम आमच्या विनंतीला मान नाही दिला आणि स्वच्छता मोहीम जर आपण राबवली नाही तर यापुढे आम्ही जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या दक्ष न्यूजच्या माध्यमातून मी या ठिकाणी कॅन्टोन्मेंटला आव्हान करत आहे की आपण जर या ठिकाणी स्वच्छता राबवली नाही तर या ठिकाणी जन आंदोलन छेडण्यात येईल.
तसेच वॉर्ड क्रमांक 1 मधील रेहमान नगर येथे असलेल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाचा लहान मुलांसाठी व वयोवृद्धांसाठी बनवलेल्या गार्डनची देखील अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. दरम्यान निवडणुका होत नसल्याने आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? सिव्हिलियन जनता टॅक्स भरते, पण त्यांना मूलभूत सुविधा जर मिळत नसतील तर अशा कॅन्टोन्मेंट प्रशासनाचा फायदा काय, असे संतप्त प्रश्न देखील नागरिक करतायत. आता या सर्वांवर योग्य ती कारवाई कधी होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bhaiyasaheb Katare, Daksh news, Deolali camp.